साखर कारखान्याच्या संचालकांच्या, चेअरमन यांच्या माध्यमातून ज्या काही चर्चा घडवल्या जात आहेत आणि ह्या सगळ्या माध्यमातून त्यांनी अचानकपणे आधी एक प्रयत्न केला जमीन विक्रीचा की ज्याच्यामध्ये जी बी त्यांना झालेली नसताना त्यांनी प्रस्ताव मार्केट कमिटीला दिला. मार्केट कमिटीने पणन संचालकाकडे तो प्रस्ताव पाठवला, परंतु दहा वर्षापूर्वीची किंवा बारा वर्षापूर्वीची जी बी दाखवून तो प्रस्ताव त्यांचा फेटाळला गेला आणि त्यांना नव्याने जी बी घेण्याच्या सूचना आल्यानंतर मग त्यांनी घाईघाईत जी बी लावली. ती जी बी कशा पद्धतीने झाली हे तुमच्या समोर सगळं आहे. खरं तर जमीन विक्रीचा विषयासाठी विशेष सर्वसाधारण सभा घ्यावा लागते, हे सहकारातला नियम आहे. ती वार्षिक सभा होती, वार्षिक सभेमध्ये जमीन विक्रीचा विषय असा घेता येत नाही आणि त्यांनी घेतला तर घेतला, त्याच्यात पुन्हा डायरेक्ट गिरायकाचं नाव त्याच्यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे लिलाव किंवा बोली प्रक्रिया न राबवता डायरेक्ट गिराई यांनी फिक्स करून बाजार समितीला इतकी इतकी जमीन द्यायची असं विषय पत्रिकेत क्रमांक नऊला त्यांनी ते दाखवलेलं आहे. हे सगळं बेकायदेशीर आहे आणि म्हणून आम्ही जनरल मिटिंगला गेलो असताना तिथे त्यांनी विषय पत्रिका वाचून डायरेक्ट मंजूर मंजूर म्हणत ती सभा गुंडाळली. हे सगळ्या पत्रकारांच्या आणि संबंध सभासदांच्या समोर ह्या सगळ्या घटना आहेत. त्या सभेच्या नंतर आम्ही त्यांना वारंवार पत्रव्यवहार केला आहे. साखर कारखान्याला समक्ष भेटलोय, चेअरमन संचालक मंडळाशी चर्चा केली, आर जे डी साखर आयुक्तालयांना पत्रव्यवहार केला की त्या प्रोसिडिंग आम्हाला त्या मिटिंगचं पाहिजे, परंतु ते प्रोसिडिंग द्यायला तयार नाहीत. एम डीनी आणि चेअरमन यांनी आम्हाला सभा झाल्यानंतर जवळपास पंधरा दिवसानंतरही आम्ही त्यांना भेटल्यानंतर सांगतायत की वकिलांच्या सल्ल्याने आम्ही ती प्रोसिडिंग लिहिणार आहोत आणि मग नंतर आम्ही तुम्हाला देऊ, अजून प्रोसिडिंग लिहिलेलं नाही. मग आम्ही साखर आयुक्तांकडे गेलो. आर जे डी ज्या मॅडम आहेत आपल्या, त्या मॅडम निलिमा गायकवाड म्हणून ज्या आपल्या सहनिबंधक आहेत साखरच्या, त्यांनी फोनही केला एम डींना की बाबा तुम्ही त्यांना प्रोसिडिंग का देत नाही, नक्कल का देत नाही, ताबडतोब देऊन टाका. म्हणजे सभेच्या नंतर तीन आठवडे गेले होते तरीसुद्धा त्यांच्याकडे प्रोसिडिंग तयार नव्हतं. आम्ही पत्रव्यवहार केला, अद्यापपर्यंत त्यांनी कुठल्याही पत्राला उत्तर दिलेलं नाही आणि आम्ही अनेक शंका घेतलेल्या आहेत. त्याचा पत्रव्यवहार साखर आयुक्त असेल, कारखाना असेल, राज्य सरकार असेल, सगळ्यांना पत्रव्यवहार केला, परंतु कुठल्याही पत्रव्यवहाराचं उत्तर येत नाही, सकारात्मक भूमिका कुठली घेतलेली दिसत नाही. संचालक मंडळाने आमची ही दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. ज्या पद्धतीनं गेली बारा महिने ते त्या ठिकाणी कार्यरत आहेत, बारा महिन्यामध्ये त्यांनी साधं कारखान्याचं कारखान्यातले जुने दोन चार कामगार बोलून दप्तर सुद्धा अद्ययावत केले नाही. चार्ज घेतले गेले, म्हणजे प्रशासक बी जे देशमुख सुरुवातीला होते, त्यांनी दुसऱ्या प्रशासकाला कसा चार्ज दिला, त्याचे काय पावती केली असेल, ताबा पावती किंवा प्रोसिडिंग केलं असेल, किंवा नंतर अवसायनक आला होता त्या अवसायनकाला काय दिलं असेल, ते जे काय दप्तर हस्तांतर करण्याची प्रक्रिया असते त्याचे नोटी नोटिंग केलं जातं, त्याचं प्रोसिडिंग केलं जातं, या सगळ्या गोष्टी कुठे आहेत असा प्रश्न आम्हाला पडतोय. आणि संचालक मंडळ आता सहानुभूती मिळवण्याच्या बा भूमिकेतून सभासदांना सांगते आता तिथे दप्तरच राहिले नाही, आता आम्ही कसं काम करायचं, पैसेच नाहीत. आणि याच संचालक मंडळाने निवडणुकीत मात्र सर्वांना आश्वासन दिलं होतं सभासदांना की आम्ही कारखान्याची एकही एकर जमीन न विकता, एकही इंच एकर जमीन न विकता आम्ही हा कारखाना सुरू करून दाखवू, अशा मोठ्या थाटामध्ये ते प्रचार करत होते. आत्ता मात्र परिस्थिती वेगळी आहे. आता ते पहिल्या दिवसापासून निवडून आल्यानंतर जमीन विक्रीच्या पाठीमागे लागलेले आहेत. वास्तविक कारखान्याला रयत सर्व सेवा संस्थेच्या माध्यमातून जवळपास वीस कोटीच्या आसपास अंदाजे रक्कम येणे बाकी आहे. त्याचबरोबर कारखान्याचे विद्यमान चेअरमन आणि विद्यमान संचालक रामदास सीताराम गायकवाड या दोघांच्यावर आणि तत्कालीन संचालकांच्यावर प्रत्येकी साठ साठ लाख रुपये येणे बाकी आहे. सर्व मिळून जवळपास चौदा कोटी रुपये तत्कालीन संचालक मंडळाकडनं येणे आहे. त्याला नोटिसाही बजावल्या गेल्या होत्या. त्या काळामध्ये मी स्वतः त्याचा पाठपुरावा करत होतो. सहकार मंत्र्यांनी त्याला स्थगिती दिली आणि अद्यापपर्यंत ते स्थगितीतून तसंच प्रकरण पेंडिंग आहे. विद्यमान संचालक मंडळाने किंवा साखर आयुक्ता कार्यालयाने या संदर्भात काय कार्यवाही केली? ही स्थगिती उठवण्यासाठी किंवा वसुली करण्यासाठी विद्यमान संचालकाची जबाबदारी आहे की आपल्या कारखान्याचे चौदा कोटी रुपये येणे बाकी आहेत तत्कालीन संचालकाकडनं किंवा रयत सर्व सेवा संस्थेच्या माध्यमातून जवळपास वीस कोटीच्या आसपास रक्कम येणे आहे. म्हणजे तीस ते पस्तीस कोटी रुपये येणे बाकी संस्था आहेत, त्यातली जितकी वसूल पात्र शक्य आहे ती वसूल करण्याचा कुठलाही प्रयत्न त्यांनी केलेला नाही, कुठं नोटीस बजावलेली नाही, कुठं कोर्टात गेलेलं नाहीत. मग तुम्ही रक्कम जी वसूल पात्र आहे ती वसूल करायच्या भानगडीत पडत नाही. आणि दुसऱ्या बाजूला राज्य सहकारी बँकेने ज्या पद्धतीने आडेल तट्टूपणा भूमिका दाखवली, कारखानाची जमीन विक्री करायला भाग पाडले किंवा राज्य सहकारी बँकेला वाटतच नाही की हा कारखाना सुरू व्हावा, कारखाना सुरू होण्यासाठीचे जे काही प्रयत्न आहेत त्याला राज्य सहकारी बँक अजिबात सहकार्य करत नाही, ही वस्तुस्थिती आहे. खरं तर राज्य सहकारी बँकेला ज्या ज्या वेळेस पैसे भरणा केलेले आहेत ते सर्व पैसे हे व्याजात जमा करून घेतलेले आहेत. अवसायनक आला, ज्यावेळेस कर्ज खातं एन पी एमध्ये गेलं त्यानंतर सुद्धा त्यांनी व्याज आकारणी केलेली आहे. आणि या संदर्भात नेमकी कर्जाची आकडेवारी किती सर्व बँकांची याची संचालक मंडळाकडे आकडेवारी नाही. जनरल मीटिंग घेताना सुद्धा त्यांनी सभासदांना ताळेबंद पत्रक दिलेलं नाही, कुठलीही माहिती दिलेली नाही आणि जनरल मीटिंग घेतलेली आहे. वास्तविक आम्ही समक्ष भेटून सुद्धा संचालक मंडळाला विचारतोय की तुमचा ताळेबंद पत्रक द्या, नेमकं कोणत्या बँकेचं किती कर्ज आहे त्याची नेमकी आकडेवारी द्या. एन पी ए पासून नंतर व्याज लावलंय का? अवसायनक आला होता त्यांनी परत व्याज लावलंय का? कधी म्हणतात दोनशे पंच्याऐंशी कोटी आहे, कधी म्हणतात दीडशे कोटी आहेत, कधी म्हणतात तीनशे कोटी आहे. कुठलाच आकडा फिक्स नाही. मग जर कर्जाचाच आकडा फिक्स नाही तर तुम्ही ओ टी एस कशाचं केलं?
कर्जाचा आकडा फिक्स करून घेण्यासाठी त्यांनी बँकेच्या विरोधात कोर्टात जायला हवं होतं. बारा महिन्यामध्ये जर आतापर्यंत राज्य सहकारीला कोर्टात खेचलं असतं, कारण याच राज्य सहकारी बँकेने, तुम्हाला आठवत असेल, राजू शेट्टी आणि अण्णा हजारे यांनी एक हायकोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे की राज्य सहकारी बँकेने कसे कारखाने ताब्यात घेण्याचे अनेक प्रयत्न केलेले आहेत. तो प्रयत्न जसे झालेले आहेत त्याच पद्धतीचा प्रयत्न यशवंत सहकारी कारखान्यांचा आहे. एकोणतीस कारखाने सगळे राज्यातले आहेत, त्यातला हा तिसावा कारखाना यशवंत सहकारी साखर कारखाना आहे. राज्य सहकारी बँक शेजारच्या दौंड तालुक्यातल्या जे काय भीमा पाटस सहकारी साखर कारखाना आहे त्या कारखान्याला सुद्धा कर्ज थकबाकी असताना, एन पी ए मध्ये असताना सुद्धा फडणवीस साहेबांनी त्यांना एन सी डी सीचं पस्तीस छत्तीस कोटी रुपये कर्ज मागच्या तीन वर्षापूर्वी मिळवून दिलेलं आहे. मग आता यशवंत सहकारी साखर